महाराष्ट्रातील ओबीसी म्हणजेच इतर मागासवर्ग आरक्षणाच्या यादीत आता एकोणतीस नव्या जातींचा समावेश करण्याचा प्रस्ताव राज्य मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारला पाठवला आहे. राज्य सरकारची मोहर उमटल्यानंतर हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्यात येणार आहे. या प्रस्तावात लोध, लोधा, लोधी, बडगुजर, पेंढारी, वीरशैव, लिंगायत, लिंगायत गुरव, जंगम, न्हावी, तेली, ईस्ट इंडियन, ईस्ट इंडियन ख्रिश्चन, शेगर, कानोडी, गवलान यासह अन्य एकोणतीस जातींचा या पुढे आता ओबीसीमध्ये समावेश करण्यात येणार आहे. हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाणार असून यामुळे राज्यातील सामाजिक आणि राजकीय समीकरणावरती यापुढे मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर आता ओबीसी नेते म्हणवणारे नेते मंत्री छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार, laxman hake आणि इतर काही महत्त्वाचे नेते आता याला विरोध करतात की स्वागत करतात हे पाहावं लागणार आहे. कारण त्यांचा सातत्यानं मराठा समाजाला ओबीसीमध्ये म्हणजेच कुणबीचे दाखले देण्यासाठी आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी कायमच सतत विरोध राहिलेला आहे. मराठा आरक्षणाला विविध स्तरावर त्यांचा आजही विरोध आहे. मात्र त्यातच आता ह्या नवीन जाती ओबीसीमध्ये येत असल्याने विरोध होतो का तेही पाहावं लागेल. आता मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या नेतृत्वात देखील मुंबई येथे आंदोलन करण्यात येणार आहे. त्यातच आता हा निर्णय झाल्याने या जातींना ओबीसीमध्ये समावेश होणार आहे. त्यांचा समावेश होतोय ते चांगलेच आहे, मात्र मराठा समाजाला त्यांच्या हक्कांचे आरक्षण कधी देणार असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. यामागे सामाजिक स्तर उंचावणे हा उद्देश आहे की राजकीय षडयंत्र हे मात्र येत्या काळातच समजेल. महाराष्ट्रात सध्या बावन्न टक्के आरक्षण आहे, ज्यामध्ये अनुसूचित जातींसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातींसाठी सात टक्के, ओबीसींसाठी एकोणीस टक्के, विशेष मागासवर्ग आयोगासाठी दोन टक्के, विमुक्त जातींसाठी तीन टक्के, भटक्या जमाती ब दोन पॉईंट पाच टक्के एवढं आणि भटक्या जमाती क यांच्यासाठी तीन पॉईंट पाच टक्के आणि भटक्या जमाती ड साठी दोन टक्के असा समावेश आहे. याशिवाय मराठा समाजासाठी दहा टक्के सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच एस ई बी सी आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण आहे. नव्या एकोणतीस जातींच्या समावेशामुळे एकूण आरक्षणाची टक्केवारी ही बासष्ट टक्केवरती जाण्याची शक्यता आहे.
जी तामिळनाडूच्या एकोणसत्तर टक्के आणि हरियाणा, राजस्थान राज्यांच्या चौसष्ट टक्के नंतर देशातील सर्वाधिक असणार आहे. या प्रस्तावामुळे सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून काही समाज घटकांना शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये संधी देखील मिळेल. परंतु हे जरी खरे असले तरी देखील यामागील राजकीय हेतूंकडे दुर्लक्ष करता येणार नाही. विधानसभा निवडणुकीच्या म्हणजेच कोणत्या बिहार आणि तत्सम ज्या काही राज्यांच्या निवडणुका आहेत त्या त्या निवडणुकीच्या तोंडावरती हा प्रस्ताव महाराष्ट्र राज्यातून प्रस्ताव पुढे येणं हे महायुती सरकारच्या ओबीसी मतपेढीला किंवा मतपेटीला साद घालण्याचा एक प्रकारे प्रयत्न आहे. मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीला तीव्र विरोध असताना नव्या जातींचा समावेश करून ओबीसी समाजाला खुश करण्याचा हा एक प्रयत्न आहे. त्यामागे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत. यामुळे मराठा आणि ओबीसी समाजात निर्माण झालेला तणाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. या प्रस्तावामुळे ओबीसी यादीत आता दोनशे एकसष्ट जातींपेक्षा देखील अधिकच्या जातींचा समावेश होईल, ज्यामुळे केंद्र सरकारच्या नोकऱ्या, शैक्षणिक संस्था आणि शिष्यवृत्ती यांचा लाभ या नव्या जातींना मिळणार आहे. परंतु आरक्षणाची टक्केवारी ही पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असल्याने सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार याला कायदेशीर आव्हान मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. यापूर्वी मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने असंवैधानिक देखील ठरवलेले होते आणि हा प्रस्तावही त्या कसोटीवरती तपासला जाईल. शिवाय नव्या जातींचा समावेश करताना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय मागासवर्ग आयोग म्हणजेच एन सी बी सीने यासाठी दोन हजार पंधरा नंतरच्या डेटावरती आधारित माहिती मागतो आहे. तर महाराष्ट्र सरकारने या जातींच्या मागासलेपणाचे पुरावे देखील सादर केलेले असले तरी देखील त्याची छाननी कठोरपणे होईल. यापूर्वी पश्चिम बंगालमधील देखील ऐंशी जातींचा प्रस्ताव अपुऱ्या डेटामुळे एन सी बी सी म्हणजेच राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने तो थांबवलेला होता. आता असाच काहीसा धोका इथेही संभवतो आहे. महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात हा प्रस्ताव नव्या वादाला तोंड फोडू शकतो. मराठा समाजाने गेल्या काही वर्षांपासून ओबीसी कोट्यातून समावेशाची मागणी केलेली आहे, परंतु ओबीसी समाजाचा त्याला तीव्र विरोध आहे. आता नव्या एकोणतीस जातींचा समावेश झाल्यास मराठा समाजाचा रोष वाढू शकतो. दुसरीकडे या जातींचा समावेश करून महायुती सरकार ओबीसी मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा एक प्रकारे प्रयत्न करत आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून देखील ते ओबीसी समाजाचं मतदान आपल्याकडे खेचण्याचा याच प्रस्तावाच्या माध्यमातून प्रयत्न करतायत का, हे देखील एक राजकीय षडयंत्र आहे का, अशा चर्चा आहेत.
विशेषतः लोध, लोधा, लोधी आणि बडगुजर या जातींची संख्या विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात लक्षणीय आहे, जिथे निवडणुकीत त्यांचा प्रभाव देखील जास्त प्रमाणात पडू शकतो. ओबीसी आरक्षणात एकोणतीस नव्या जातींचा समावेश हा सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून स्वागतार्ह पाऊल असले तरीही त्यामागील राजकीय हेतू आणि कायदेशीर अडथळे यामुळे हा विषय गुंतागुंतीचा होऊ शकतो. परंतु चालढकल करून फक्त या जातींना आश्वासित करणं हा सरकारचा काही प्लॅनिंग आहे का हे देखील पाहावं लागणार आहे. सरकारने हा निर्णय घेताना सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्व समाज घटकांसाठी चर्चा करणं आवश्यक आहे. अन्यथा हा प्रस्ताव सामाजिक तणाव आणि काय फायदा यापेक्षा काय नुकसान याचीच चर्चा अधिक होईल. सरकारने पारदर्शकता आणि सर्वसमावेशक धोरण अवलंबले तरच या निर्णयाचा खरा लाभ संबंधित एकोणतीस ओबीसी या जातींना मिळणार आहे किंवा मिळेल. आरक्षण हा संवेदनशील मुद्दा आहे आणि त्याचा उपयोग हा सामाजिक उत्थानासाठी, त्यांच्या यशस्वीतेसाठी किंवा त्यांच्या विकासासाठी व्हायला हवा, राजकीय स्वार्थासाठी नाही. सरकारने हा प्रस्ताव पुढे नेताना सर्व समाज घटकांचा विश्वास संपादन करावा आणि सामाजिक समतोल किंवा समतेचा समतोल राखावा हीच एक अपेक्षा आहे. मात्र यामुळे आता एकोणतीस ऑगस्ट रोजी manoj jarange patil, मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजाचा एक ऐतिहासिक असा मोर्चा आंदोलन होणार आहे. त्यामुळे आता याकडे मराठा आरक्षणासाठी मराठा समाज आणि manoj jarange patil हे कशा पद्धतीने पाहतात हे मात्र पाहावं लागणार आहे. मात्र यामागे खरोखरच मराठा आणि ओबीसी असा वाद लावण्याचा काही प्रकार आहे का हे देखील येत्या काळात स्पष्ट होईल. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात.